महायुतीच्या आमच्या उमेदवार माननीय सुनेत्रावहिनी अजितदादा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघातून प्रचंड बहुमतानं विजयी होणार आहेत आणि त्यासाठी सर्व महिला मोर्चा ताईंबरोबर कंबर कसून उभा राहिलेला आहे.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आमचे उमेदवार माननीय सुनेत्राताई अजितदादा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघातून उमेदवार म्हणून उभे आहेत आणि महायुतीच्या सर्व महिला या वहिनींच्या मागे खंबीर उभ्या आहेत. वहिनींनी आजपर्यंत महिलांसाठी काम केलेलं आहे. एवढंच की वहिनींनी सगळीकडे आरडाओरडा केला नसला तरी ताईंचं काम खूप मोठं आहे आणि त्यासाठी सगळा महिला वर्ग बारामतीमधला ताईंच्या मागे नक्कीच उभा असणार आहे आणि ताई प्रचंड बहुमतानं विजयी होतील हा आमचा विश्वास आहे. अब की बार 400 पार, अब की बार 400 पार, महायुतीचा, महायुतीचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.